मध्ये आल्यानंतर आता मात्र प्रभू त्या ठिकाणी लक्ष्मणाला पाच गोष्टी सांगतात. ज्ञान कशाला म्हणायचं, वैराग्य कशाला म्हणायचं, माया कशाला म्हणायचं, जीव कशाला म्हणायचं आणि भक्ती कशाला म्हणायची. या पाच गोष्टी आता मात्र रामप्रभू लखनजीला सांगतायत. ज्ञान कशाला म्हणायचं? सर्व ठिकाणी ब्रह्म पाहणं याला ज्ञान म्हणायचं. सर्व ठिकाणी मी आहे हे ज्ञान आहे. आणि प्रभू वैराग्य कशाला म्हणायचं? वैराग्य त्यालाच म्हणायचं की ज्याने मी प्राप्त होतो ते वैराग्य आहे. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत असलेले भोगाचे अनुकूल जे त्याग, भोगाच्या अनुकूल त्यागाला वैराग्य असं म्हणतात. माया कशाला म्हणायची? मी आणि माझं याला माया म्हणायचं. माणसं जे दुःखी होतात ना ते माझेपणामुळे होतात. मी आणि माझं जे आहे ना ते त्यागायचं. कारण माणूस जे दुःखी असतो ना तो फक्त माझेपणामुळे असतो. माझेपणा जर आपण बाजूला काढला ना तर आपण सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मोहमाया ममतेपासून आपण बाजूला हो झालं पाहिजे. विनाकारण माझं आहे असं वाटणं म्हणजे माया आहे. जीव कशाला म्हणायचं? जो आत्मस्वरूपाला विसरलेला आहे ना त्याला जीव म्हणायचं. देवा भक्ती कशाला म्हणायची? भक्ती अरे मी ज्याने प्राप्त होतो ना त्याला भक्ती म्हणायची. एखाद्याला त्या शिव्या जरी असल्या ना तरी सुद्धा त्या भक्ती स्वरूपच आहे. जनाबाई शिव्या देत होती देवाला, पण तरी सुद्धा देव जनीच्या घरी ओढलेसे जाते आणि जोडलेसे नाते पांडुरंगा. जनाबाईकडे देव जात होता. का जात होता? त्याचं कारण आहे की मला साधूची संगती मिळेल, मला साधूची संगती मिळेल, मला तिच्या शिव्या खायला मिळतील, म्हणून देव जनाबाईकडे येत होता. तुम्हाला जे काम करायचंय ना ते काम मन लावून करा, देव तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही शेती करत असाल उत्तम करा, देव खुरपू लागायला आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही डॉक्टर असाल, पेशंटला चांगलं तपासा, देव पेशंट म्हणून आल्याशिवाय तुमच्या दवाखान्यात राहणार नाही. तुम्ही तुम्हाला शिव्या देता येतात का? सांगा, इकडे बघा माझ्याकडे सर्वजणी, तुम्ही शिव्या देता येतात का तुम्हाला? ज्यांना ज्यांना चांगल्या शिव्या देता येतात त्या हात वर करा. बापरे, कोणाला शिव्या देता येत नाही? बाईला येतात फक्त. बाईने हात वर केला. बाई म्हणते मंडपाच्या बाहेर या मग सांगते कशा आहेत शिव्या. <laughs> बाई म्हणते जेवायचं राहिलं आमचं, पळापळ खूप आहे ना म्हणून जेवायचं राहिलं. तुम्हाला शिव्या जर देता येत असतील ना, इतक्या मन लावून शिव्या द्या, एक दिवस तुमच्या शिव्या ऐकण्यासाठी देव आल्याशिवाय राहणार नाही. जनाबाईने काय केलं, जनाबाईने शिव्याच दिल्या ना, पण मन लावून दिल्या. म्हणून तर देव म्हणत होता, जने अगं देना आणखी दोन चार शिव्या, किती गोड शिव्या देता येतात ग तुला, मागची शिवी पुढे येऊ देत नाहीस, कोण्या गावची आहे का जने तू? ती म्हणली मी मी खेरड्याची आहे. असं फार गोड शिव्या देता येतात तुला, मागची मागची शिवी पुढे येऊ देत नाहीस, काय गोड शिव्या देता येत का जने? जनाबाईने म्हणावं, अरे अरे विठ्या मुळ
अरे अरे त्यामुळं माईच्या करट तुझी रांड रंडकी झाली, तुझी रांड रंडकी झाली, जन्म सावित्रा तुला झाली, रांड रंडकी झाली, जन्म सावित्री तुला झाली.
चांगल्या शिव्या देता येतात तुला पण थोडे थोडे का? अरे अरे विट्या मुळ माईच्या कारठ्या, जो देव म्हणत होता त्या तुझ्या पोराला सांग, शंभर शिव्या खायच्या मी ठरवल्या, नव्याण्णव झाल्या. शशुपालाच्या शंभर शिव्या खायच्याच मी ठरवल्या होत्या, आता शंभर झा नव्याण्णव झाल्या. एक शिवी जर त्याने दिली ना, मी त्याचं मुंडकं उडवल्याशिवाय राहणार नाही. असा जो परमात्मा म्हणत होता ना, तो परमात्मा म्हणत होता, जने अगं देना आणखी दोन चार शिव्या, किती गोड शिव्या देता येतात ग तुला. शिव्या द्याव्यात जनाबाईने. भक्ती म्हणायचं कशाला? एखाद्याला शिव्या खाऊन जर तो आम्हाला मिळत असेल ना, तर भक्ती शिव्या सुद्धा एखाद्याला भक्ती म्हणजे पूजा असेल. कारण ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात,
दळण दळीले सख्या श्री हरीचे, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गावनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गावनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीले सख्या श्री हरीचे, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.